आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. छत्रपती संभाजीनगरमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या धुलिवंदनाच्या दिवशीच एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. धुलिवंदनात जुने वाद उफाळून आल्यानं पार्टीत सहभागी अन्य दोन मित्रांच्या मदतीनं एका तरुणाची तिघांनी मिळून क्रूर हत्या केली आहे. चेतन गिरी असं मृत तरुणाचं नाव आहे. मंगळवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. चिकलठाणच्या पुढे बंद पडलेल्या हॉटेलमध्ये दारूची पार्टी सुरू असताना ही घटना घडली आहे. MIDC CIDCO पोलिसांनी संशयित पवन मिसाळ आणि नवनाथ दहीहंडे यांना ताब्यात घेतलंय. तर पेठेनगरचा यश उर्फ विनोद सूर्यवंशी याचा रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. घटनेमध्ये जखमी अमोल ताटे याच्यावर उपचार सुरू आहेत. फायनान्स कंपनीचे रिकव्हरी काम करणाऱ्या चेतनची अमोल आणि नवनाथ दहीहंडे सोबत जुनी मैत्री होती. अमोलनं काही महिन्यांपूर्वी जालना रस्त्यावरील एका हॉटेलच्या मागील बाजूस बंद हॉटेलची जागा भाड्यानं घेतली होती. सोमवारी त्यानं तिथे धुलिवंदनाचं आयोजन केलं. त्यात चेतन, नवनाथ दहीहंडेसह अनेक तरुण तरुणी सहभागी झाले होते. यावेळी तिघांची प्रॉपर्टीच्या व्यवहारावरून चर्चा सुरू होती. तेव्हाच त्यांच्यात काही कारणावरून वाद सुरू झाला. त्यानंतर चेतन आणि दहीहंडे यांच्या धक्काबुक्की झाली. रागात दहीहंडेनं मिसाळ आणि विनोद यांना बोलावून घेतलं. यानंतर हा वाद मिटला. मात्र तिथून पुढे मिसाळ आणि विनोदनं दारूच्या बाटल्या आणल्या आणि पार्टी सुरू झाली. पार्टी सुरू असताना विनोदनं चेतनसोबत हसत सेल्फीही काढला. फोटो काढल्यानंतर पुन्हा त्यांनी जुना वाद उकरून काढत चेतनला मारहाण सुरू केली. दहीहंडेनं चेतनच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. विनोदनं त्याच्या पोटात चाकू खुपसला. यात प्रचंड रक्तस्राव झाल्यानं चेतनचा तिथेच मृत्यू झाला. या घटनेमध्ये अमोलही जखमी झालाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.